प्रेमाच्या आड येणाऱ्या अडथळ्यांना जेव्हा करणीचा आधार मिळतो तेव्हा मृत्यूही नशिबात लिहिला जातो. धुळे जिल्ह्यातील एका शांत गावात एका सैनिकाच्या घरात एक विचित्र घटना घडते. एका संध्याकाळी कपिल बागुल आपल्या पत्नीला बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात घेऊन जातो. डॉक्टर तिचा मृत्यू घोषित करतात, पण तिच्या शरीरावरच्या जखमा आणि विषबाधेचे संकेत काहीतरी वेगळंच सांगत होते. चला तर मग जाणून घेऊया काय होते ते संकेत. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय Kaydyach Bola. एक होता सैनिक, कपिल बाळू बागुल असे त्याचे नाव. धुळे शहराजवळच्या वलवाडी शिवारात तो राहायचा. देश सेवेचे स्वप्न घेऊन तो सैन्यात दाखल झाला होता. सैनिक असल्याने नियमित व्यायाम आणि मेहनत यामुळे आधीच सुरूप असलेला कपिल आणखी आकर्षक वाटायचा. त्यात त्याची राहणीही एखाद्या चित्रपटातल्या हिरो सारखीच. 2010 मध्ये त्याच्यासाठी जळगाव जिल्ह्यातल्या भडगावचे स्थळ आले. शारदा शिवाजी महाजन असे मुलीचे नाव होते. सुंदर असलेली शारदा कपिलला आणि कपिल शारदाला आवडला. दोघांचा विवाह झाला. पुढे त्यांना 2 मुलेही झाली. सैन्यातली नोकरी, अधूनमधून मिळणारी सुट्टी, त्यात घरी येणे, पत्नी आणि मुलांना वेळ देणे हा नित्यक्रम सुरू होता. एक दिवस अचानक कपिलच्या आयुष्यात आली ती म्हणजे प्रज्ञा. तीच प्रज्ञा जी कपिल बरोबर एकाच महाविद्यालयात शिकत होती. खरं तर तिचे लग्न 2007 मध्येच झाले होते. तिलाही 2 मुले होती. तिचाही संसार सुरू होता. पण कॉलेजमधली मैत्री पुन्हा उफाळून वर आली आणि कपिल आणि प्रज्ञाचे भेटणे सुरू झाले. काही दिवसातच दोघांच्या या भेटी उघड्या पडल्या. प्रज्ञाच्या घरी तिचे जुन्या मित्राला भेटणे समजले आणि कपिलच्या पत्नीलाही ती माहिती मिळाली. जे व्हायचे तेच झाले. दोघांच्याही घरी रोजची भांडणे सुरू झाली. शारदा तिच्या माहेरी निघून गेली. प्रज्ञालाही सासर नकोसे व्हायला लागल्याने तिनेही घर सोडले. आता कपिल आणि प्रज्ञाने ठरवले, आपण दोघांनी लग्न करायचे, आपल्या लग्नाच्या जोडीदारांना घटस्फोट द्यायचा. प्रज्ञाने घटस्फोटासाठी न्यायालयात धाव घेतली. खरं तर कपिलकडेही तो मार्ग होता, पण शारदा उर्फ पूजा नातलगांनी समजूत घातल्यानंतर आणि कपिलने प्रज्ञाला भेटणार नाही असा शब्द दिल्यानंतर घरी नांदायला आली. त्यामुळे प्रज्ञाच्या स्वप्नपूर्तीत मोठा अडथळा आला. म्हणून मग तिने शारदाला संपवण्याचा निर्णय घेतला. पण तिचा खून करण्याची हिंमत प्रज्ञामध्ये तेव्हा नव्हती. तिचा काटा परस्पर निघाला तर तिला तेच हवं होतं. तिचा मृत्यू तर झाला पाहिजे, पण तो नैसर्गिक वाटला पाहिजे, ही तिची इच्छा होती. असे तिच्यावर कोणी करणी केली तरच घडू शकते हे तिला पटले. लगेचच तिला एका 20 वर्षाच्या मांत्रिकाची माहिती ओळखीच्या तरुणांकडून मिळाली. त्या मांत्रिकाला 50,000 रुपये दिले तर तो करणी करून तिला परस्पर मारून टाकेल हे पटल्यावर तिने ही माहिती कपिलला दिली. त्यालाही ती आयडिया आवडली. मग पैसेही प्रज्ञानेच द्यावेत असे ठरले.
तिने UPI मार्फत कपिलकडे ते पैसे दिले. त्याने ते जयेश अनिल जगताप आणि सचिन दौलत जाधव मार्फत मांत्रिक भूषण बापू काळेकडे सोपवले. त्याने करणी करायचा प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. अर्थात करणी करून कोणी कोणाचे नुकसान करू शकत नव्हतेच. पैसे देऊनही उपयोग झाला नाही म्हणून प्रज्ञाने पैसे परत मागितले, पण ड्रग्सचे व्यसन असलेल्या भूषणने ते पैसे कधीच खर्च करून टाकले होते. पैसे कमी पडले म्हणून करणी प्रभावी करता आली नाही असे निमित्त भूषण आणि त्याच्या सहकाऱ्यांनी केले. आणखी दोन अल्पवयीन मुलेही त्यांच्यासोबत होती. पुन्हा पैसे द्यायचे ठरले. आता कपिलने आई वडिलांकडून घेऊन 1 लाख रुपये दिले. आता तरी करणी करून मांत्रिक शारदाला मारेल असे त्यांना वाटले होते, पण पुन्हा तेच घडले. शारदाला काहीच झाले नाही. तिकडे दिलेले पैसे भूषण काळे आणि सचिन जाधव यांनी व्यसनात तर इतरांनी मजा करण्यात उडवले होते. बागुल कुटुंबीय आणि प्रज्ञाकडून पैसे परत करण्याची मागणी वाढली. अखेर 6 लाखात पुन्हा सौदा ठरला. करणी करून शारदा मरणार नाही, तिला थेट इंजेक्शन देऊनच मारावे लागेल आणि आम्ही ते करतो अशी ऑफर भूषण आणि त्याच्या मित्रांनी दिली. काय करणार, आधी दिलेले पैसे तर व्यसनात उडले होते आणि आणखी पैसे लागणारच होतेच. प्रज्ञा आणि बागुल कुटुंबियांनाही काहीही करून शारदाला संपवायचे होते. अखेर प्लॅन ठरला आणि ठिकाणही. शारदाला तिच्याच घरात कीटकनाशकाचे इंजेक्शन देऊन मारण्याचं निश्चित झाले. भूषण आणि सचिनला ड्रग्सचे इंजेक्शन घ्यायची सवय होतेच, त्यामुळे त्यांच्याकडे इंजेक्शन होते. कीटकनाशक आणून ते इंजेक्शन शारदाला टोचायचे ठरले. सारे एकत्र आले. तिला तिच्याच रूम मध्ये गाठून बळजबरी इंजेक्शन देण्यात आले. तिचा विरोध दाबण्यासाठी तिला मारहाण करण्यात आली. झटापटीत तिला जखमाही झाल्या. अखेर इंजेक्शन टोचण्यात ते यशस्वी झाले. कीटकनाशक थेट रक्तात गेल्यामुळे ती लगेचच मरेल असे भूषण आणि त्याच्या मित्रांनी सांगितले होते, पण तसे काही झाले नाही. तोंडातून फेस येऊ लागला तशी शारदा तडफड करू लागली, विरळू लागली. तिच्या मरणाची वाट पाहत बाकीचे तिथेच थांबले. काही वेळानंतर ते शेजारच्या खोलीत जाऊन बसले होते. तिचा जीव जातो तोपर्यंत त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. नुसत्याच काय गप्पा मारायच्या म्हणून चहा करण्याची इच्छा कपिलच्या आईला झाली. त्या चहा करण्याच्या तयारीला लागल्या. थोड्या वेळाने मांत्रिक भूषण आणि त्याचे मित्र एक एक करून निघून गेले. मांत्रिकाचा हा प्रयत्नही निष्फळ ठरतो आहे अशी शंका बागुल कुटुंबियांना यायला लागली. आता मात्र कपिलचा धीर सुटायला लागला. त्याने एका जाड वस्तूने शारदाच्या डोक्यात घाव घातला, त्यामुळे तिची शुद्ध हरपली. आता ती मरेल याची खात्री झाल्यावर कोणाला संशय येऊ नये म्हणून तिला उपचाराच्या नावाने दवाखान्यात न्यायचे ठरले.
रुग्णालयात उपचार सुरू झाले आणि ती गेली. शारदा गंभीर झाल्याने दवाखान्यात नेण्याचे तिच्या माहेरी कळवण्यात आले, पण तिला भेटल्यावर तिच्या अंगावरच्या खुणा आणि जखमा पाहून तिच्या भावाला हा घातपात असल्याची खात्री पटली. त्याने फिर्याद दिली. पोलिसांनी बागुल कुटुंबाला अटक केली आणि हळूहळू सगळा भांडाफोड होत गेला. गुरुवारी मांत्रिक भूषण काळे, सचिन जाधव आणि दोन अल्पवयीन मुलांना शारदाच्या खुनाच्या आरोपात सटाणा तालुक्यातील ताहराबाद येथून ताब्यात घेण्यात आले आहे. कपिल आणि प्रज्ञा आधीपासून पोलीस कोठडीत आहेतच. कपिलची आई, वडील आणि बहीण यांना देखील न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आता पोलीस कोठडीतले हे नवीन पाहुणे आणखी काय माहिती देतात हे पाहायचे. तुम्हाला या प्रकरणात काय वाटते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ह्या प्रकारच्या अजून माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.